नमस्कार. उद्योग व्यवसायाची सुवर्ण संधी शोधू इच्छिणाऱ्या अनेक सुशिक्षित युवक युवती आणि सर्वसाधारण भावी उद्योजक बनू पाहणाऱ्या, स्वप्न पाहणाऱ्या अनेकांसाठी एका सुवर्ण संधीचा परिचय करून देणारा हा व्हिडिओ. आपल्याला जर उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण करण्याची इच्छा असेल तर विश्वकर्मा फूड्स इंडिया सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योग आणि विश्वकर्मा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कोरेगाव, सातारा यांनी आयोजित केलेल्या सोयाबीन अन्न प्रक्रिया उद्योग व्यवसायाच्या प्रत्यक्ष अनुभूतीजन्य कंपनीमध्ये थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग प्रोग्रॅममध्ये आपण सहभागी होऊ शकता. या निवासी असणाऱ्या 4 दिवसाच्या ट्रेनिंग प्रोग्रॅममध्ये उद्योग व्यवसायाबाबतची 0 ते 100 प्रत्येक टप्प्यावरील माहिती, त्याचं सूत्र, शास्त्र, तंत्र या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्याला शिकता येईल. प्रत्यक्ष उत्पादन बनवण्याची फॉर्म्युलेशन्स, त्याची पद्धती, त्याची शेल्फ लाईफ, त्याचं मार्केटिंग, शासन स्कीम्स, कर्ज प्रकरण, सबसिडी, मशिनरी या सगळ्या विषयांची माहिती या ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून आपल्याला शिकता येईल. तेव्हा आपण जर सोयाबीन प्रक्रिया उद्योग व्यवसायामध्ये, फूड इंडस्ट्रीज उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण करण्याचं स्वप्न बाळगत असाल तर या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण जरूर सहभागी व्हा. दिसणाऱ्या नंबरवरती संपर्क साधून अधिक
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क विश्वकर्मा फूड्स इंडिया, MIDC Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल 9822217655.